अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसह प्राथमिक शिक्षकांच्या हजेरीबाबतच्या क्यूआर कोडचा विषय गाजतोय. या विषयावर लवकरच शालेय शिक्षण मंत्री यांच्यासोबत बैठक लावण्याचं आश्वासन भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिलंय. अधिवेशनादरम्यान मार्गदर्शन करताना डॉक्टर विखे पाटील म्हणाले की आम्ही जिल्ह्यातील शिक्षकांच्या पाठीशी असून शिक्षकांनी याची शिक्षकांनी याची जाण ठेवावी.
वाटतं की पुढच्या आठवड्यामध्ये आपण मुंबईला मीटिंग लावू. आपल्या संघटनेचे काही ठराविक प्रतिनिधी आपण निश्चित करा, त्यांचे नावं मला पाठवा. आपण जिल्हा परिषदचे शिक्षण अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी देखील बोलून घेऊ. माननीय पालकमंत्री महोदय देखील तिथं असतील आणि मग तिथं आपण माननीय दादा भुसे साहेबांना देखील विनंती करू, म्हणजे तेही थांबतील. आणि असं एकत्रितपणे आपल्याला फक्त एक मीटिंग लागते, एका मीटिंगमध्ये हा सगळा विषय जो आहे, जे काही आपल्या मागण्या असतील त्यावर सकारात्मक तोडगा काढून तो विषय तिथं संपून टाकू. आपली काम करण्याची पद्धती आहे, आपण भावनिक आव्हान करत नाही. लोकसभेला माझं कदाचित ते चुकलं, मी भावनिक आव्हान करू शकलो नाही की वो मी अमकं आहे, मी तमकं आहे, माझ्या परिवारात असं आहे व्यक्ती, शिक्षक वाहून गेले त्या काळात, तर माझ्या घरात कोणी शिक्षक नाही त्याला माझी चूक नव्हती. पण ठीक आहे, त्या कालावधीची परिस्थिती वेगळी होती, पण शेवटी काही जरी झालं तरी तुमचा प्रश्न फक्त मी सोडू शकतो हे पण तुम्हाला मी सांगतो, दुसरं कोणाचं काम नाही. आता तुम्ही जे युवा प्रशिक्षकचा मुद्दा मांडला, मुख्यमंत्री कौशल्य विकास योजना याचं निर्माण यासाठी केलं होतं, ही निवडणुकीपुरतं नाही आहे सर, त्यांना वाटू द्या, पण ही निवडणुकीपुरतं नव्हतं. यामध्ये प्रत्येक व्यक्तीला सहा महिने ज्या ज्या शैक्षणिक पात्रतेनुसार तिथं काम करून अनुभव घेऊन तयारी होऊन त्या ठिकाणी त्याला पुढं भविष्यामध्ये इतर ठिकाणी लोकांनी संधी द्यावी असा तो मूळ आराखडा होता. मला असं वाटतं की यामध्ये जेवढे लोक सहभागी झालेले आहेत, वेगळ्या वेगळ्या पदांवर कार्यरत आहेत, या सगळ्यांची गुणवत्ता परीक्षा झाली पाहिजे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र स्तरावर झाली पाहिजे. आणि जो गुणवान असेल काहीतरी निकष ठरवला पाहिजे, आणि जो खरंच गुणवान असेल त्याला सरकारी भरतीमध्ये कंत्राटी पद्धतीने का असताना त्या त्या ठिकाणी घेतलं जावं, आणि जो गुणवान नसेल त्यांनी परत प्रयत्न करून काहीतरी भविष्यामध्ये मार्ग स्वीकारावा, असा काहीतरी मधला तोडगा आपल्याला काढावा लागेल. तर हा काय विषय, जसं मी म्हटलो की हा फक्त शिक्षकांपुरता नाहीये, याच्यामध्ये ग्रामपंचायतींमध्ये लोक आहेत, याच्यामध्ये बँकेत आहेत, हॉस्पिटलमध्ये आहेत, तर ती योजना चांगली होती. त्या योजनेच्या माध्यमातून अनेक लोक सहा महिन्यासाठी अनुभव घेण्याकरिता का होईना आपला उदरनिर्वाहाचं साधन आणि आपलं योगदान समाजासाठी देण्यामध्ये यशस्वी झाले. तर मला असं वाटतं की यांचा देखील माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून विचार करण्यासंदर्भात आपण निवेदन देऊ. मला कोणाचं नेतृत्व करायचं नाहीये, मी फक्त जिल्ह्यापुरतं मर्यादित नेता आहे. नेता पण कसला आता माझा आटोपले, पण नेता आपल्या पुढे लावला नाही पाहिजे.
यावेळी आमदार काशीनाथ दाते, शिक्षक संघाचे राज्याचे नेते संभाजीराव थोरात, बाळासाहेब मारणे, डॉक्टर संजय कळमकर, राज्य शिक्षक संघाचे उपनेते रावसाहेब रोहकले, आबासाहेब जगताप, शिक्षक बँकेचे चेअरमन बाळासाहेब सरोदे, संजय शेळके, भास्कर नरसाळे, कैलास दहातोंडे, रावसाहेब शिंदे, कैलास चिंधे, सुरेश निवडुंगे, राजू साळवे यांच्यासह जिल्हा शिक्षक संघाचे पदाधिकारी आणि शिक्षक सभासद उपस्थित होते.
देखील केला होता की तुमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये मग ते मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीची मागणी असेल किंवा क्यू आर कोडच्या बाबतीतला विषय असेल, त्या संदर्भामध्ये मंत्री शिक्षण मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या समवेत आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे साहेब यांच्या समवेत त्या ठिकाणी ठराविक प्रतिनिधींची त्या ठिकाणी बैठक लावण्याचा देखील निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि निश्चितपणे त्या बैठकीला मी सुद्धा नक्कीच त्या ठिकाणी हजर राहील. मध्यंतरी रावसाहेब रोखले गुरुजी बऱ्याच शिक्षकांचं शिक्षक शिष्टमंडळ घेऊन आले होते आणि माझी अचानक त्या ठिकाणी मुंबईत त्यांची मंत्रालयात असताना भेट झाली आणि मला वाटतं मी सगळ्यांची त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांची भेट देखील घालून दिली आणि अतिशय सविस्तर चर्चा रावसाहेब आपली त्या ठिकाणी केलेली होती. आणि मग या शिक्षकांच्या बाबतीमधल्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सातत्याने मी गेली कित्येक वर्ष पाहतोय आणि सातत्यानं मी जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना, जिल्हा परिषदचा पदाधिकारी असताना देखील असेल किंवा इतर वेळी देखील असेल, तुमच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये सातत्यानं मी तुमच्याबरोबर आजपर्यंत आहे याची जाणीव तुम्हाला देखील निश्चितपणे आहे. जगताप सरांनी या ठिकाणी मी सर म्हणून उल्लेख केला, शिक्षक म्हणून उल्लेख केला. मी शिक्षक आहे परंतु तुमच्यासारखी नोकरी केली नाही त्याच्यामुळे मला काही समस्या फार जाणवल्या नाही. मी खाजगी शिकवण्या घेऊन शिक्षक झालो, फक्त सर पदवी माझ्या पाठीमागे लागली आणि आज मला मला वाटतं आमदार कुणीच म्हणत नाही, सर देऊन म्हणूनच उल्लेख करतात. आणि म्हणून सर ह्या नावाचं एवढं महात्म्य खरं म्हणजे आहे. आणि म्हणून तुम्ही आज पूर्वी आमच्या काळामध्ये आम्ही गुरुजी म्हणायचो, आता तुम्हाला देखील आमचे विद्यार्थी आणि आम्ही सगळेजण सर म्हणायला लागलोय आणि मग तुमची सुद्धा थोडीशी त्याच्यात निश्चितपणे पदोन्नती झाली आहे. आणि म्हणून
लाख रुपये पगार हे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या शंभर सव्वाशे वर्षाच्या कालावधीच्या पुण्य पुण्याईचं फळ आहे. अरे मी त्र्याहत्तर साली लागलो, मला वेतन होतं शंभर रुपये, दुष्काळात लागलो होतो आम्ही. मी सेवानिवृत्त होताना पेन्शन होती पस्तीस हजार रुपये. रिटायर झाल्यानंतर मला नोकरीला लागल्यासारखं वाटलं. रिटायर होऊन सुद्धा दहा बारा वर्षे झाली, पेन्शन खूप वाढली. ही सगळी शिक्षक संघाची पुण्य आहे. ही संभाजीराव थोरातची किंवा एका अहिल्यानगर जिल्ह्याची नाही. ही राज्यातला दोन अडीच लाख तीन लाख शिक्षक हातात हात घालून एकत्र आला आणि शासनाच्या विरोधामध्ये त्यानं जेव्हा जेव्हा एल्गार पुकारला तेव्हा तेव्हा शिक्षकांच्या लढ्याला यश आलं. एक आहे, या क्यू आर कोडच्या बाबतीत तुम्ही सगळे एकत्रित आलात, पोलादी मनगट तयार केलं आणि पोलादी मनगटाच्या वज्रमुठीला जिल्हा परिषदेचा दरवाजा ठोठवला तर क्यू आर कोड आपलं काहीही करू शकत नाही. फक्त अगं बाई ग नारदेवार ही भूमिका आमच्या गुरुजींना सोडली पाहिजे. कोणीतरी जाईल, कोणीतरी सभागृहामध्ये बसेल आणि मग क्यू आर कोड जाईल, जात नाही क्यू आर कोड असा. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचं प्रशासन आणि या प्रशासनातले अधिकारी सीईओ असतील अगर अन्य अधिकारी असतील, अरे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर जिल्ह्यातले प्राथमिक शिक्षक एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एका व्यासपीठासमोर जर येत असतील तर या अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचं आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्याचं इथं येणं हे काम आहे. इथं येणं हे त्यांचं कामच आहे. नजीकच्या कालावधीमध्ये या शासनामधल्या लोकप्रतिनिधा लोकप्रतिनिधींच्या मार्फत किंवा मंत्र्यांच्या मार्फत या जिल्हा परिषदेतल्या पदाधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना आपण दाखवून देऊ. पण त्यासाठी.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.